नमस्कार शेतकरी मित्रांनो, अ, गेले कित्येक वर्षापासून संत्रा, मोसंबी आणि लिंबू पिकवणारे जे शेतकरी आहेत ते परेशान आहेत. मग परेशानीमागे भरपूर कारणं आहेत. ते कारणं म्हणजे अ, बहार नियोजन प्रॉपर होत नाही आहे वातावरणामुळे, केव्हाही पाऊस पडतो आहे. दुसरं कारण, जमिनीची सुपीकता मोठ्या प्रमाणात खालावलेली आहे. जमिनीमध्ये जो सेंद्रिय कर्ब पाहिजे, जमिनीचा जो पी एच पाहिजे तो सर्व डिस्टर्ब झालेला आहे. तिसरं कारण आहे की आपण जो बहार घेतो आहे, बहार घेतल्यानंतर फुल ड्रॉपिंगची समस्या मोठ्या प्रमाणात येते. फळ सेट झाल्यानंतर फळाच्या ड्रॉपिंगची समस्या मोठ्या प्रमाणात येते. नंतर रोगांमध्ये फायटोपथेरा असेल, सर्कोस्पोरा असेल किंवा कँकर असेल किंवा किडींमध्ये सुद्धा काही किडींचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात फळांवरती येतो आहे. त्याच्यानंतर फळ पोकळ राहणं, म्हणजे क्वालिटी पॅरामीटर जे आपण म्हणतो त्याच्यामध्ये फळ पोकळ राहणं, कलर प्रॉपर डेव्हलप न होणं, प्रॉपर साईज न मिळणं, लस्टर न मिळणं, त्याच्यानंतर माल काढल्यानंतर त्याची किपिंग क्वालिटी डाऊन होणं, जास्त काळ माल न टिकल्यामुळे लांबच्या मार्केटला न जाणं आणि त्याच्यामुळे भाव कमी मिळणं, या गोष्टींमध्ये खूप जास्त परेशान शेतकरी होतो आहे. आणि ह्याच समस्यांचं निराकरण व्यवस्थापन करण्यासाठी येत्या चार जानेवारी वार रविवार अमरावती येथे आपण ॲग्रिसर्च उद्योग समूह संत्रा Tantrapushp परिसंवाद हा कार्यक्रम घेतोय. हा दिवसभराचं सेशन असणार आहे. या दिवसभराच्या सेशनमध्ये शेतकऱ्याला जमिनीची सुपीकता, त्याचं उत्पादनासाठी महत्त्व, पाणी नियोजन, त्याचा समस्येवर होणारा परिणाम, त्याचं महत्त्व, अन्नद्रव्य, कीड आणि रोग एकात्मिक पद्धतीने कसं करायचं याविषयी सखोल मार्गदर्शन केलं जाणार आहे. त्याचबरोबर आपण जे फवारणीला पाणी वापरतो त्या पाण्याचा पी एच, त्याचा टी डी एस, त्याचं महत्त्व, आपण जे खतं, बुरशीनाशकं, कीटकनाशकं वापरतो त्याचं प्रमाण, ते केव्हा वापरलं पाहिजे, किती प्रमाणामध्ये वापरलं पाहिजे, काय कॉम्बिनेशन ते दिलं गेलं पाहिजे, कोणत्या वेळेस ते वापरलं गेलं पाहिजे, या बऱ्याचशा बारीक बारीक गोष्टी या परिसंवादामध्ये तुम्हाला डिटेलमध्ये प्रात्यक्षिक, ज्याला आपण लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन म्हणतो, त्या माध्यमातून तुम्हाला या परिसंवादामध्ये सांगितलं जाणार आहे. तरी मी सर्व आपल्या संत्रा, मोसंबी, लिंबू बागायतदारांना विनंती करेल की त्यांनी या परिसंवादामध्ये जास्तीत जास्त संख्येने भाग घ्यावा. खाली दिलेल्या क्यू आर कोडला स्कॅन करावं, स्कॅन करून नोंदणी करून घ्यावी, कारण लिमिटेड सीट्स आहेत, त्याच्यामुळे नोंदणी करणं हे गरजेचं असणार आहे. म्हणून नोंदणी करून आपलं सीट बुक करून घ्यावं, जेणेकरून तुम्हाला त्या परिसंवादामध्ये भाग घेता येईल आणि भाग घेऊन आपल्या उत्पादनामध्ये क्वालिटी, ज्याला आपण म्हणतो की निर्यातक्षम क्वालिटीचं उत्पादन तयार करण्यामध्ये आपण कुठे कमी पडतो ते बघून आणि त्यावरती जास्तीत जास्त काम करण्यासाठी आपल्याला त्या परिसंवादाचा शंभर टक्के फायदा होईल. तर मी सर्वांना परत एकदा विनंती करतो की सर्वांनी नोंदणी करून घ्यावी आणि या परिसंवादाला जास्तीत जास्त संख्येने सहभाग नोंदवावा. धन्यवाद.